नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आज पुन्हा एकदा पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. ढगांच्या गडगडाट आणि विजेच्या कडकडाटासह वरुण राजाचं पुन्हा एकदा शहरामध्ये आगमन झालं आहे. मे महिन्याच्या शेवटी कर्जत तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यानंतरही तालुक्यात वेगवेगळ्या भागांमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. आजही कर्जत शहरामध्ये काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जोरदार पाऊस पडला आहे. सतत पडत असणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. तालुक्यातील खरीप पिकांच्या पेरण्या देखील लांबणीवर पडल्या असून यामुळे बळीराजा संकटात सापडला आहे. कर्जत शहरातील जोरदार पावसाचे हे दृश्य.
खाली उतरून घ्या की मग आनंद. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल कुलते आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.